हाय, नमस्कार. मीनाज फॅमिलीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळ सकाळचं टायमिंग आहे आणि आज आहे गुढीपाडवा, मराठी नवीन वर्षाची सुरुवात. तर सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या, मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे, भरभराटीचे जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आणि आता आमची गुढी उभा करायची तयारी चाललेली आहे. गुढी आमची आता ह्या वर्षी आम्हाला मेन म्हणजे कडुलिंबाचा ढाळा मिळालेला आहे. म्हणजे मी कुंडीत झाड लावलं ते, त्याच्यामुळे तो आम्हाला आज पाला आज मिळणार, नाहीतर शक्यतो दरवर्षी आम्हाला तो भेटत नाही. आणि चला तर मग आता गुढी आमची उभा करून झालेली आहे, तुम्हाला आता दाखवते मी, कारण सकाळपासून इतकी गडबड होती की शूटिंग घ्यायला पण असं वेळ भेटला नाही. तर चला तर मग आता आमची आत्ताच पूजा झाली आणि गुढी उभा करून झालेली आहे. अशी आज सकाळची सगळी गडबड आणि गोड शेवया शेवयाचा नैवेद्य सकाळी दाखवतो आम्ही गुढीला. तर आणि तो नाश्त्याला पण झाला आणि गुढीचा नैवेद्य. आणि आता परत आहे पुरणपोळीची तयारी. दुपारी असणार गुढीचा नैवेद्य म्हणजे पुरणपोळी. तर असं हे सकाळ सकाळचं टायमिंग आहे आणि आमची गुढी उभा झालेली आहे. तर नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. चला तर मग बाय बाय.